नमस्कार, Mohinita's Kitchenमध्ये आज मी तुम्हाला करून दाखवते आहे ज्वारीच्या पिठाचे वडे. हे वडे तुम्ही नाश्त्यामध्ये खाऊ शकता किंवा प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. तीन ते चार दिवस हे बिलकुल खराब होत नाहीत. आणि तसंच गौरी गणपतीमध्ये गौरीला नैवेद्य दाखवण्यासाठी हे वडे केले जातात. आणि अगदी परफेक्ट वडे होण्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर वडे करण्यासाठी इथं मी घेतलेलं आहे एक कप असं ज्वारीचं पीठ आणि तसंच ह्याच्यामध्ये मी घालती आहे पाव कप असं रवा. रव्याने छान असे कुरकुरीत हे वडे बनतात. आणि तसंच दोन चमचे इथं मी घेतलेलं आहे बेसन. बेसनामुळं खमंगपणा येतो वड्यांना छान. तसंच मी यामध्ये घातलेलं आहे पाव चमचा ओवा, पाव चमचा जिऱ्याची पावडर, थोडीशी हळद त्याला छान रंग येण्यासाठी, पाव चमचा अशी धणे पावडर आणि तसंच एक चमचा लाल तिखट. तुम्ही लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आता मी घालती आहे दोन चमचे असे पांढरे तीळ. तसंच यामध्ये मी हिरवं वाटण घालती आहे. तर त्यासाठी इथं मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक आणि कोथिंबीर ह्याची मिक्सरला अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर ती पेस्ट आपण दोन चमचे इथे घालायची आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये मी घातलेलं आहे दोन चमचे असं तेल, कच्चंच तेल इथं वापरायचं आहे. आणि तेल घातल्याच्या नंतर हे संपूर्ण आपण जे पीठ आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं, त्याचे मसाले वगैरे छान असे एकत्र करून घ्यायचे आहेत. आणि असे मसाले आपण छान या पिठामध्ये एकत्र करून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये पाणी घालून आपण छान असा मऊसर असा हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. शक्यतो पाणी हे अंदाज घेत घेत घाला, एकाच वेळी खूप जास्त पाणी घालू नका. तसंच मी चॅनलवरती मिक्स पिठांच्या पुऱ्या आणि मिक्स पिठांचे डोसेसुद्धा अपलोड केलेले आहे, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. आणि इथं असं हे पीठ आपलं छान अगदी मौसूद असं मळून झालेलं आहे. आणि हे मळून घेतलेलं पीठ आपण अर्धा तास झाकून ठेवायचं आणि त्यानंतर हे जे आपण वडे करणार आहे. तर अर्धा तासाच्या नंतर इथे आपण बघू शकतो की असं हे पीठ खूप मस्त असं भिजलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं की पीठ थोडंसं कडक आहे किंवा घट्ट आहे तर तुम्ही ह्याच्यामध्ये परत थोडंसं पाण्याचा हात लावून परत त्याला एकदा मळून घेऊ शकता. आणि आता या पिठाचे आपण वडे करायला घेऊ. तर त्यासाठी मी थोडंसं तेल लावून घेतलं हाताला आणि अगदी छोटेसे असे आपण जसे पुरीसाठी आपण पिठाचा गोळा घेतो अगदी तसा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला हातावरती असा थापून घ्यायचा, न जास्त जाड न पातळ, अगदी मध्यम असं हे वडे थापून घ्यायचे. आणि वड्यांना असं मधून आपण छिद्र करून घ्यायचं आहे जेणेकरून वडे आतपर्यंत चांगले शिजतील.
तर इथे मी तुम्हाला असं एक वडा बनवून दाखवलेला आहे. अगदी याच प्रकारे आपण बाकीचे वडेसुद्धा बनवून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला जसं हातावर थापायला अवघड वाटत असेल तर तुम्ही पोलपाटावरती प्लॅस्टिक ठेवून त्याला थोडंसं तेल लावून हा वडा थापून घेऊ शकता. आणि आता हे बनवून घेतलेले वडे आपण तेलामध्ये छान तळून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल चांगलं असं गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपण हे वडे असे सोडून अगदी मध्यम गॅसवर दोन्ही बाजूनी छान असे खरपूस अगदी खमंग असे तळून घ्यायचे आहेत. तर इथे असे हे ज्वारीचे पिठाचे वडे तयार झालेले आहेत खाण्यासाठी. आणि तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक द्यायला विसरू नका. नवीन असाल चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशा छान छान नवनवीन रेसिपीसह. Thank you.